शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. तुकोबाराय म्हणतात बाबा रे, हा जो भगवान आहे हा भोळा आहे. आता श्रावण सोमवार चालू झाले महाराज. आता श्रावण सोमवारामध्ये आमच्या महिला मंडळ एवढ्या कडक उपवास करतात देवाच्या. अहो महिला सोडा, काही काही पुरुष सुद्धा उपवास करतात महाराज. पण एक सांगू का, आमचा भगवंत निश्चित भोळा आहे, परंतु भोळा असणारा भगवंत ज्यावेळेस प्रसन्न होईल त्यावेळेस मागताना सुद्धा माणसानं विचार करून मागितलं पाहिजे. हा महाराज, लोकांनी काय महाराज काही मागतात देवाकडे, काय सांगू महाराज. आता एक घडलेला दृष्टांत तुम्हाला सांगतो, उदाहरण म्हणून लक्षात येईल तुमच्या. देव आपला केला पाहिजे. देव जर आपल्याला भेटला तर देवा मला तुम्हीच पाहिजे असं म्हटलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? महाराज काय झालं, दोन गावातले माणसं महाराज माझं कीर्तन ऐकायला आले. मी सांगितलं शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, सगळ्यात लवकर पावणारा देव म्हणजे महादेव आहे. माझं कीर्तन ऐकून घरी गेले. ए बरं का भाऊ, माझं कीर्तन ऐकून घरी गेले. आणि घरी गेल्याच्या नंतर महाराज दोघांनी महादेवाची प्रार्थना सुरू केली. गावाच्या मध्यभागी एक मंदिर होतं, गावाच्या नदीला एक मंदिर होतं. दोन्ही मंदिरामध्ये एक एक जण बसलं आणि महादेवाची प्रार्थना सुरू केली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बरं का आजी, ओम नमः शिवाय. दोघांनी प्रार्थना चालू केली महाराज. आता दोघांनी प्रार्थना चालू केल्याच्या नंतर काय झालं, भोळा दैवत आहे महाराज महादेव, पटकन एकाला प्रसन्न झाले महाराज आणि सांगितलं तथास्तु बोल, तुला काय पाहिजे. आता पहिला गडी जरा नंगड होता, दोघांचं चांगलं भांडण होतं, पण दोघं माझ्या कीर्तनाला येऊन दोघं महादेवाची भक्ती करायला लागले होते. पहिल्याने सांगितलं महादेवा मला काहीच नको, परंतु महादेवा मला एक गोष्ट द्या. काय द्या? माझा एक डोळा, एक हात आणि एक पाय निकामी करून टाका. देव म्हणला काय बावळट आहे, पुन्हा एकदा विचार कर. नाही देवा, माझा एक डोळा, एक हात, एक पाय निकामी करून टाका. देव म्हणले तथास्तु. त्याचा एक डोळा गेला, एक हात गेला आणि एक पाय सुद्धा गेला. <laughs> तथास्तु म्हणले, देव निघून गेले. महादेवाच्या दुसरी भक्ती करणाऱ्या गड्याकडे गेले. आता देवाचा वैरी होता, त्याच्याकडे गेले. महादेव म्हणले बोल तुला काय पाहिजे. <laughs> ते म्हणला देवा ज्या माझ्या मित्रानं पहिल्याने जेवढं काही मागितलं असेल त्याच्या दुप्पट मला देऊन टाका. अवघड काय झालं असेल, काय बघा आता मायकड, त्याचे दोन्ही डोळे गेले, दोन्ही हात गेले, दोन्ही पाय गेले. कशाला मरायला जिवंत राहतोय म्हणून गेला ना मरून. अवघड आहे बाबा. लोकांचं असं आहे महाराज. पण एक सांगू, अरे देव तुम्हाला प्रसन्न झाला, देव तुम्हाला प्रसन्न झाला तर त्या देवाकड पैसा, अडका, धन दौलत, ऐश्वर नका मागू. त्या देवाला सगळं कळतंय. काही काही लोक देवाच्या मंदिरात जातात आणि देवाला सांगतात देवा आमचे संकट फार मोठे आहेत. मी सांगू, अरे देवाच्या मंदिरात जाऊन देवाला सांगू नका आमचे संकट फार मोठे आहेत. त्या संकटांना सांगा आमचा देव फार मोठा आहे, तो विटेवर उभा आहे, कटेवर हात आहे आणि जगाचा बाप आमचा मोठा आहे. संकटाला सांगा दादा.
पण लोक अवघड आहे बुवा. एक सांगू, अरे कोणत्याही देवाच्या मंदिरात जा, कोणाचंही भजन करा, परंतु एक देव आपला करा. आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नो. हे मायबाप, देव आपला करा, निश्चित ते देव तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही.